नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 16 डिसेंबरला भव्य दिव्य असं पुसेगाव येथे हिंदकेसरीचं पहिलं मानाचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिंजोरचा बादशाह मथुर पण आपल्याला उद्या एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहितीच होतं की आपल्या सर्वांचा लाडका बिंजोरचा बादशाह मथुरचा पायरा पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी 100% फिक्स झाला होता. तो म्हणजे मित्रांनो, घोटकरांचा छोटा सर्जा. पण मित्रांनो, काही कारणास्तव घोट सर्जाचा पायरा मथुरबरोबर कॅन्सल झाला आहे. तर मित्रांनो, आता मथुर आपला या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात नक्की कोणत्या नंदीबरोबर पळणार आहे आणि 100% फिक्स पायरा आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, उद्या होणाऱ्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात कोण होईल प्रथम क्रमांकाचा मानकरी, कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आता आपला मथुर हा फुल फॉर्ममध्ये आहे आणि हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. तरी उद्या मित्रांनो, आपल्या मथुरचा पायरा फिक्स झाला आहे साखरवाडीच्या बावऱ्याबरोबर आणि ही जोडी 100% मित्रांनो उद्या पळणार आहे. मित्रांनो, सर्वांनी अंदाज लावले होते की बकासूर आणि घोट सर्जा नाही म्हणल्यावर बकासूर आणि मथुर ही जोडी आपल्याला उद्या पळताना दिसू शकते. पण मित्रांनो, बकासूर नाही पळणार, बकासूर एका दुसऱ्या टॉपच्या पायऱ्यात पळणार आहे. त्याची पण व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.